नमस्कार मित्रांनो, प्रदीप कार न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण घेऊन आलो आहोत भक्ती एजन्सी यांच्याकडून आपल्याला टोयोटावाल्यांची इनोव्हा गाडी आहे. मॉडेल टू पॉईंट फाईव्ह जीमध्ये आहे. दोन हजार दहाचं मॉडेल आहे, सातव्या महिन्यातील सिंगल ओनरमध्ये गाडी आहे. रनिंग झालेलं आहे दोन लाख एकोणीस हजार किलोमीटर. गाडी फुल कंडिशनमध्ये आहे. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. कंपनी मेंटेनन्समध्ये गाडी आहे. चारही टायर्स गाडीला नवीन घातलेले आहेत. गाडीला ए सी आहे, पॉवर स्टिअरिंग आहे, चारही पॉवर विंडो आहेत. गाडी सेवन प्लस वनमध्ये गाडी आहे. गाडीचा घरगुती वापर केलेला आहे ओनली. गाडीची प्राईस कोट केलेली आहे पाच लाख पस्तीस हजार रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. लोकेशन असणार आहे भक्ती एजन्सी इचलकरंजी कोल्हापूर येथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. त्र्याण्णव झिरो नऊ अठ्ठावन्न बहात्तर सदतीस नंबर आहे. नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडली असेल तुम्ही या नंबरवरती संपर्क करून तुमचा व्यवहार करून घेऊ शकता. मित्रांनो, यासोबत तुम्हाला व्हिडिओ अजून पाहायचे असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. सोबत बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवरती येऊन जाईल. नेक्स्ट आपल्याला गाडी आलेली आहे भक्ती एजन्सी यांच्याकडूनच मारुती सुझुकीवाल्यांची स्विफ्ट गाडी आहे, डिझायर व्ही एक्स आयमध्ये आहे. मॉडेल याचं दोन हजार एकोणीसचं पाचव्या महिन्यातील सिंगल ओनरमध्ये गाडी आहे. रनिंग झालेलं आहे साठ हजार किलोमीटर. गाडी फुल कंडिशनमध्ये आहे. इन्शुरन्स गाडीचा संपलेला आहे. कंपनी मेंटेनन्समध्ये गाडी आहे. पेट्रोल वेरियंटवरती गाडी आहे. चारही टायर्स गाडीला नवीन घातलेले आहेत. गाडीला ए सी आहे, पॉवर स्टेअरिंग आहे, चारही पॉवर विंडो आहेत गाडीला. गाडीची सेकंड की अवेलेबल आहे. गाडीची बॅटरी न्यू बसवलेली आहे. गाडीची प्राईस कोट केलेली आहे सहा लाख पन्नास हजार रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. लोकेशन सेमच असणार आहे. भक्ती एजन्सी इचलकरंजी कोल्हापूर येथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. त्र्याण्णव झिरो नऊ अठ्ठावन्न बहात्तर सदतीस नंबर आहे. नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडली असेल तुम्ही या नंबरवरती संपर्क करून तुमचा व्यवहार करून घेऊ शकता. रेनॉल्टवाल्यांची क्विड गाडी आहे. दोन हजार एकवीसचं मॉडेल आहे. सिंगल ओनरमध्ये गाडी आहे. रनिंग झालेलं आहे एकतीस हजार किलोमीटर. पेट्रोल व्हेरियंटवरती गाडी आहे. फोर पॉईंट गाडीची प्राईस कोट केलेली आहे चार लाख वीस हजार रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. टॉप मॉडेलमध्ये गाडी आहे. विथ गाडीला एअरबॅग आहेत. टचस्क्रीन डिस्प्लेसुद्धा गाडीला आहे. लोकेशन आणि कॉन्टॅक्ट नंबर सेमच असणार आहे. भक्ती एजन्सी इचलकरंजी त्र्याण्णव झिरो नऊ अठ्ठावन्न बहात्तर सदतीस नंबर आहे. व्हिडिओ प्ले होत असताना जो नंबर तुम्हाला दिसत असतो त्याच्यावरती संपर्क केला तर तुमचा व्यवहार होऊन जाईल. नेक्स्ट आपल्याकडे गाडी आलेले आहे स्वराज मोटर्स यांच्याकडून आपल्याला मारुती सुझुकी स्विफ्ट गाडी आहे व्ही डी आयमध्ये. गाडीचा रजिस्ट्रेशन नंबर आहे एम एच बारा एफ एफ पी पंचवीस पन्नास नंबर आहे. मॉडेल दोन हजार नऊचा आहे, ऑक्टोबर महिन्यातील डिसेंबर. डिझेल व्हेरियंटवरती गाडी आहे. टायर गाडीला बटनमध्ये म्युझिक सिस्टम अवेलेबल आहे. गाडीला पॉवर स्टेअरिंग आहे, पॉवर विंडो आहे, ए सी आहे, लेदर सीट कुशन आहे. स्मूथ इंजिनमध्ये गाडी आहे. गाडी फुल कंडिशनमध्ये आहे. गाडी प्राईस कोट केली आहे दोन लाख तीस हजार रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. लोकेशन असणार आहे स्वराज मोटर्स येवती फाटा, कोल्हापूर गारगोटी रोड, कोल्हापूर येथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. त्र्याण्णव झिरो नऊ अठ्ठावन्न बहात्तर सदतीस नंबर आहे. नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडली असेल तुम्ही या नंबरवरती संपर्क करून तुमचा व्यवहार करून घेऊ शकता. चौऱ्याण्णव झिरो तीन एक्क्याण्णव डबल झिरो त्रेचाळीस नंबर आहे. स्वराज मोटर्स येवती फाटा, कोल्हापूर गारगोटी रोड, कोल्हापूर हे लोकेशन असणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच जाता जाता लाईक करा. चॅनलवरती नवीन व्हिजिट केला तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा.
रोज डेली सकाळी आठ वाजता आपल्या चॅनलवरती एक व्हिडिओ अपलोड होत असतो. तुमच्यापर्यंत अशा पद्धतीचे व्हिडिओ पोहोचवण्याचा नक्कीच प्रयत्न करत असतो. नेक्स्ट गाडी आहे दोन हजार अकरा मॉडेलचे I ten मे मेघना गाडी आहे. सिंगल ओनरमध्ये गाडी आहे. रनिंग झालेलं आहे चौऱ्याऐंशी हजार सातशे चाळीस किलोमीटर. गाडीला ए सी आहे, पॉवर स्टेअरिंग आहे, पॉवर विंडो आहे. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. नवीन टायर गाडीला नवीन बसवलेले आहेत. गाडीची प्राईस कोट केलेली आहे दोन लाख पंचवीस हजार रुपये. गाडीमध्ये सायलेंटली निगोशिएबल केलं जाईल. लोकेशन असणार इचलकरंजी कार झोन येथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे कोल्हापूरमध्ये इचलकरंजी इथे. कॉन्टॅक्ट नंबर याचा असणार आहे अठ्ठ्याऐंशी झिरो सहा एकतीस पन्नास पन्नास हा नंबर आहे. नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडली असेल तुम्ही या नंबरवरती संपर्क करा. मित्रांनो, व्हिडिओ प्ले होत असताना जो नंबर तुम्हाला खाली डिस्प्लेवरती दिसत असतो त्याच्यावरती संपर्क करा. व्हिडिओच्या एंडला जे आपले चॅनलची जाहिरात लागली त्याच्यावरती बरेच आपले कस्टमर्स कॉल करत असतात, त्याच्यावरती न करता जो व्हिडिओ प्ले होत असताना नंबर दिसत असतो त्याच्यावरती संपर्क केला तर तुमचा व्यवहार होऊन जाईल, तुम्हाला सर्व डिटेल्स भेटून जातील. नेक्स्ट आपल्याकडे गाडी आहे स्विफ्ट डिझायर व्ही एक्स आयमध्ये आहे. इचलकरंजी कार झोन यांच्याकडून आपल्याला गाडी आलेली आहे. सिंगल ओनरमध्ये गाडी आहे. दोन हजार वीसचं मॉडेल आहे. सप्टेंबर महिन्यात रनिंग झालेलं आहे एकोणपन्नास हजार किलोमीटर. फ्युएल याचा पेट्रोल वेरियंट वेरियंटवरती आहे. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. गाडीची प्राईस कोट केली आहे सात लाख रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. कॉल करून तुम्ही चौकशी करू शकता, डिटेल्स घेऊ शकता गाडीची. इचलकरंजी कार झोन कोल्हापूर येथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. अठ्ठ्याऐंशी झिरो सहा एकतीस पन्नास पन्नास नंबर आहे. नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडली असेल तुम्ही या नंबरवरती संपर्क करून तुमचा व्यवहार करून घेऊ शकता. मित्रांनो, यासोबतच तुम्हाला अजून कोणत्या गाडीचा व्हिडिओ हवा असेल तर नक्कीच आपल्याला कमेंट बॉक्समध्ये कळवा. तुमच्यापर्यंत तो व्हिडिओ पोहोचवण्याचा नक्कीच प्रयत्न केला जाईल. मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जाता आता नक्कीच व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन व्हिजिट केला चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये का कसा वाटला आपल्याला कळवा. नेक्स्ट आपल्याला अशा पद्धतीने व्हिडिओ करण्यासाठी इंटरेस्ट येण्यासाठी तुम्ही नक्कीच आपल्याला कमेंट बॉक्समध्ये ह्याच्यामध्ये काही करेक्शन करायचं असलं आपल्याला सांगा. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटू नवीन एका अशाच पद्धतीने इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, टेक केअर.